अ, जमिनीतून गुप्त धनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो अ, अशा आमिष दाखवून अ, फसवणूक केल्याबाबत तक्रार अ, गुन्हे शाखेकडं अ, करण्यात आली होती. त्या तक्रार चौकशीमध्ये अ, आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ अ, एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक अ, झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अ, अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्तव त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि अ, असं गुप्तधन अ, काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत ए पी I काळे आणि पथक यांनी जिकरीचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला अ, त्याच्या ठाव ठिकाणाची अ, खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ अ, जेल रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासायला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण अ, हा जो भोंदूबाबा आहे याला अ, नऊ अ, दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, या गुन्ह्यामध्ये अ, विजापूर आदिलशाहीनगर विजापूर या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील अ, हे सर्व अ, पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला अ, आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून अ, आपण उद्यापर्यंत म्हणजेच अ, सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये अ, फसवणूक त्याचप्रमाणे अ, जादूटोणा अधिनियमा नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम अ, कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्यांनी त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास अ, प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकव्हर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.